नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस सेक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. त्याचबरोबर Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता, स्कॉलरशिप आणि त्याचबरोबर नवोदय या घटकामधील घटक क्रमांक एक आकलन याच्यातील उपघटक क्रमांक तीन इंग्रजी वर्णमाला आणि अक्षरमाला हा घटक या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत.
इथं तुम्हाला अक्षरमाला हा घटक अभ्यासण्यासाठी एक काय दिलेली ट्रिक्स दिलेली आहे. ती ट्रिक्स कोणती आहे हे बघा, ही दिसते. काय ट्रिक्स आहे? प्रत्येक वेळेस शब्द पाठ करायचे नसतात, अंक लक्षात ठेवायचे नसतात, फक्त जे सांगितलेत ना ई ज्योती, एबीसीडी तुमची पाठ नसते, मग काय करायचं ई ज्योती किंवा तिला क्रमांक द्यायला आपल्याला वेळ लागतो. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही डायरेक्ट डोक्यात ठेवायचं ई ज्योती, ई ज्योती, ई ला नंबर पाच, जे ला नंबर दहा, ओ ला नंबर पंधरा, टी ला वीस आणि वाय ला पंचवीस. आणि म्हणून ई ज्योती पाचशे दहा पंधरा दोन हजार पंचवीस. काय सांगितलं? पाचशे दहा पंधरा दोन हजार पंचवीस म्हणजे ई ला पाच, जे ला दहा, ओ ला पंधरा, टी ला वीस आणि वाय ला क्रमांक किती येणार पंचवीस. आता ही जी अक्षरमाला दिलेली आहे ती कशी दिली आहे? A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. आता क्रमांक देऊया आपण त्याला. क्रमांक देताना काय करायचंय, या मार्गाने जायचंय. मग याला क्रमांक दिला एक. आता ह्याच्या ह्याच याचा आपण घेऊया बघा. ई ज्योती, ई ला नंबर किती रे? पाच. जे ला नंबर किती रे? दहा. ओ ला नंबर किती रे? पंधरा. टी ला नंबर किती रे? वीस. आणि वाय ला नंबर किती? पंचवीस. म्हणजे नंबर द्यायला वेळ घालवायचा नाही. एवढे नंबर दिले तरी तुमच्या काय होणार आहे लक्षात येणार आहे. कळलं? मग आता हे पाच पर्यंत झाले. आता पुढं काय? दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा झालाय, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा झाला, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. हे इंग्रजी मधील काय झाले अक्षर, त्याला अल्फाबेटिकल्स असं म्हटलं जातं. नंबर दिले आपण कुठं, हे नंबर आहे.
हे काय झाले नंबर कुठून दिले, या मार्गाने दिले. आता मला असंच काय करायचंय, परत यांचे नंबर थोडे चेंज करायचे. मग नंबर चेंज करायचे असतील तर काय करायचं, याच्यातच या झेडला काय करायचं, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. हे नंबर मी कुठून दिले, पाठीमागून, उलटे म्हणतोय आपण त्याला, म्हणजे झेड पासून नंबर दिलेत आपण. आणि इकडे वरती काय केलं होतं, ए ला एक नंबर, तर झेड ला कोणता आला आता, एक नंबर आला. कळलं? म्हणजे या मार्गाने पण नंबर काय करायचे, द्यायचे आहेत. आता यांचा उपयोग आपल्याला कुठं केला जातो, लयबद्ध मांडणी दिलेली असेल किंवा अक्षरमाला पूर्ण करायची असेल, विसंगत पद ओळखायचं असेल तर यांचा काय केला जातो, या अक्षरमालेचा वापर केला जातो. म्हणजे अक्षराच्या उजवीकडून नंबर आणि डावीकडून नंबर. आता हे आपण इकडे केलाय आणि हे इकडून इकडे आलाय, म्हणजे ए ला नंबर किती आला तुमचा, बोला किती नंबर आला, झेड पर्यंत सव्वीस नंबर, म्हणजे ए टू झेड पर्यंत अक्षर किती आहेत, सव्वीस अक्षर आहेत. हे काय करायचं, डोक्यात ठेवायचे. झालं लिहून. अक्षरमालिका याच्यातला पहिला पॉइंट आहे, अक्षराचा अक्षरमालेच्या विरुद्ध टोकाकडून असलेला क्रमांक म्हणजे त्या अक्षराचा क्रमांक हा काय करायचा आहे, सव्वीस मधून वजा करायचा आहे, कमी करायचा आहे, ती येणारी संख्या होय. दुसरा आहे दोन अक्षराच्या दरम्यान असा जर शब्द आला तुम्हाला तर ती दोन अक्षरे जी आहेत ती काय करायची, वगळून, वगळून म्हणजे काय, सोडून द्यायची आणि त्याच्या आतमध्ये असणारी काय करायची, घ्यायची. त्यांच्यामध्ये असणारी सर्व अक्षरे काय करायची, मोजायची. एका अक्षरापासून दुसऱ्या अक्षरापर्यंत म्हणजे ती दोन अक्षरे धरून मधली सर्व अक्षरे काय करायची, पकडायची. म्हणजे ती दोन्ही बी. फॉर एक्झाम्पल काय सांगता येईल, ए ते ई पर्यंत हे म्हटलंय, ए पासून ई पर्यंत, तर ह्याच्यामध्ये आलेले किती अक्षर, पाच झाली ते धरून. आणि इथं जर दोन अक्षराच्या दरम्यान म्हटली तर ए ते ई या दोघांच्या दरम्यान किती अक्षर असतील, बी सी डी. कोणती असतील, बी सी डी, म्हणजे एवढीच पकडायची, ए आणि ई पकडायचे नाहीत. कळलं?
आपण अक्षरमाला हा घटक पाहतोय, त्या घटकामधील चौथा पॉइंट आहे. प्रश्नांमध्ये जर अक्षरांपासून असा शब्द दिलेला असेल, कशापासून? अक्षरांपासून असा शब्द दिलेला असेल तर असा उल्लेख असल्यास त्या अक्षराचा क्रमांक हा एक पकडायचा आहे आणि पुढं मोजायला सांगितलं असेल तर पुढं मोजायचं, मागं मोजायला सांगितलं असेल तर मागं मोजायचं. कळलं? फक्त शब्द काय पाहिजे त्याच्यामध्ये? अक्षरापासून. कशापासून पाहिजे? अक्षरापासून. कळलं? काय म्हटलंय? अक्षरमाला दिलेली तुम्हाला याच्यात. काय दिलेली आहे? अक्षरमाला दिलेली आहे. बघा, ई ज्योती, ई ज्योती हा शब्द दिलाय, तो देण्यामागचं कारण काय आहे? ई ज्योती पाचशे दहा पंधरा दोन हजार पंचवीस. आता का दिलाय? प्रत्येक वेळेस तुम्ही अंक टाकत बसणार, त्यात तुमचा टाइम वाया जाणार. त्याच्यापेक्षा direct A B C D Y पर्यंत लिहून करायची घ्यायची आणि पाच पाचचा गट करायचा. आणि शेवटचं जे अक्षर आहे ना ई ज्योती, हे जे आहेत ना, ई ला पाच नंबर, जे ला दहा नंबर, ओ ला पंधरा आणि टी ला वीस आणि वाय ला पंचवीस, एवढे नंबर डोक्यात ठेवायचे. बाकीचे नंबर नाही डोक्यात ठेवले तरी पण जमणार. कळलं? या लिहून पटकन एवढं. प्रश्न पहिला आहे बघा, काय म्हटलंय? ए बी सी डी हा काय केलाय त्यांनी? गट दिलेला आहे. काय दिलेला आहे? ए बी सी डी हा एक गट दिलेला आहे. आणखीन काय केलं त्याच्यात बघा, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y. वरील इंग्रजी अक्षरमालेत उजवीकडून, आता उजवीकडून म्हणल्यावर कुठून येणार? तिकडून, आपल्या उजवीकडून. आता इथं नंबर द्यायचा आहे ना, आपण काय ठेवायचं? ई ज्योती, ई ज्योती काय आहे? ई ज्योती. हा ओके. मग आता यांचं म्हणणं काय, पंधरावे अक्षर कोणतं आहे? मग ह्याच्यात मोजायचे, कुठून? उजवीकडून मोजत यायचंय. बघा इथून पंधरावं, हे किती झाले? पाच. हे किती झाले? पाच, दहा. आणि हे बघा उजवीकडून मोजल्या पुढे येणार पंधरावं अक्षर के पशी येईल. कळलं का? पाच पाच दहा आणि हे पंधरावं, पंधरावं अक्षर म्हटलं त्यांनी, आणि म्हणून पंधरावे अक्षर हे काय असेल? के. कळलं? याच्यासाठी पाच पाचचा गट काय करायचा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. आणि मोजायला कुठून सांगितलं त्यांनी? उजवीकडून सांगितलं, म्हणजे आपल्या हाताच्या उजवीकडून गृहीत धरायचं.
आता दुसरा प्रश्न आहे बघा, इंग्रजी अक्षरमालेतील, आता परत त्याच्यासाठी इंग्रजी अक्षरमाला आपल्याला माहिती असायला पाहिजे. मग ही इंग्रजी अक्षरमालिका आपण वर घेतलेली आहे, तिचा वापर करायचा आहे आपल्याला. बघा प्रश्न काय आहे, इंग्रजी अक्षरमालेतील उजवीकडून, आता उजवीकडून म्हणजे हे पाच आणि हे पाच किती म्हणलेत, दहाव्या क्रमांकाचे. मग दहावा क्रमांक कुठं आला रे, इथं. मग इथं आपण लिहून घेऊ, दहावा क्रमांक कोणाला आला, पी ला. या अक्षराच्या डावीकडील, या अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर, हा अक्षर त्याच्या डावीकडील एक दोन तीन चार, चौथं अक्षर डावीकडील चौथे अक्षर. बघा डावीकडील चौथे अक्षर सुरुवातीपासून मोजल्यास, आता पुढचं काय म्हणणं आहे त्यांचं, सुरुवातीपासून. आता डावीकडील चौथं अक्षर कोणतं आलं रे, यल. चौथे अक्षर कोणतं आलं, यल. आता हेच सुरुवातीपासून मोजल्यास म्हणजे कुठून मोजल्यास, डावीकडून मोजल्यास. मग बघा पाच, दहा, अकरा आणि बारा, म्हणजे याचा क्रमांक कितवा असल, बारा. उत्तर कळलं का? याचा क्रमांक जो आहे तो किती असेल, बारावा क्रमांक असेल. बघा तिसरा प्रश्न आहे, इंग्रजी अक्षरमालेत जी आणि आर, आता लक्ष द्यायचंय, हा जी आणि आर यांच्या दरम्यान जेवढी अक्षरे आहेत आता मोजायचे, कुठे आहेत बघा वरती, जी इथून मोजायचंय आणि कुठपर्यंत मोजायचंय, आर पर्यंत. हा आर आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, किती अक्षर आहेत, दहा. म्हणजे जी आणि आर च्या दरम्यान अक्षर किती येत, दहा. बर, त्याच्या आता त्या अक्षराच्या म्हटलंय त्यांनी, च्या म्हणजे गुणाकार किती पट, तीन छेद पाच म्हणजेच किती, तीस भागिले पाच, पाच सक तीस, म्हणजे किती अक्षरे आहेत, सहा अक्षरे आहेत. आता आपल्याला काय करायचंय तर या पर्यायातून अक्षरांच्या दरम्यान आहेत, या खालच्या पर्यायातून काय शोधायचंय, किती दरम्यान आहेत, म्हणजे सहा अक्षरे शोधायचेत आपल्याला. मग आता बघा बी आणि एच, बी आणि एच इथून एच पर्यंत मोजा, एक दोन तीन चार पाच, या दोघांच्या दरम्यान किती अक्षर आहेत, पाच, म्हणजे पहिला पर्याय नाही. इकडे के आणि एस, के एस कुठे इथं, मग एक दोन तीन चार पाच सहा सात, सात अक्षर आहेत या दोघांच्या मध्ये, म्हणजे हा पण पर्याय कट. इकडे एच, एच आणि ओ दोन तीन चार पाच छे यांच्या दरम्यान किती आहेत, सहा आहेत. आणि म्हणून तुमचा पर्याय क्रमांक कोणता आला मित्रांनो, तीन. एच आणि ओ या दोघांच्या दरम्यान किती अक्षर आहेत, सहा अक्षर आहेत. आपलं उत्तर निघलं की चौथ्या पर्यायात जायचं नाही. कळलं? <coughs> घ्या लिहून. चौथा प्रश्न आहे बाळांनो, वरील इंग्रजी अक्षरमालेत ओ या अक्षराच्या कुठं याच्यात A B C D E F G ही अक्षरमाला दिलेली आहे आणि या अक्षरमालेत ओ या अक्षराच्या डावीकडील चौथं अक्षर म्हटलंय. मग बघा डावीकडील चौथं म्हणजे ओ पासून मोजायचं, एक दोन तीन चार, कोणतं अक्षर आहे, के. कोणतं अक्षर आहे, के अक्षर आहे. आता आपण थोडस असं डोकं लावलं तर येतंय का बघा बरं जरा, के अक्षर कसं काढायचं ते सांगतो ऑर करून. ओ आहे ना, ओचा नंबर किती रे बाबांनो, पंधरा, वजा किती म्हटले ते चौथे, चार वजा करा, किती आलं उत्तर, अकरा. मग अकरा नंबरला कोणतं अक्षर असेल, के. बघा ना, जेला दहा केला अकरा. कळलं काय? जर त्यांनी डायरेक्ट तुम्हाला विचारला ओ नंतर दुसरं अक्षर कोणतं, तर तिथून इथपर्यंत मोजत यायचंय. पण अशी पण एक ट्रिक्स आहे ना, डायरेक्ट त्या नंबर मधून किती काय करायचे, कोणतं अक्षर सांगितले ते वजा करायचं, त्या नंबरचा क्रमांक, त्या क्रमांकाचा अक्षर तुमचं उत्तर. आता पाचवा, वरील इंग्र-, इंग्रजी अक्षरमालेत तिसरे, बघा तीन नंबरचं अक्षर कोणतं आहे, सी. पुढं पहिलं एक नंबरचं अक्षर कोणतं आहे, ए. नंतर सोळावं, हे बघा पंधरा येतंय आणि त्याच्या पुढं लगेच सोळा नंबर कोणाला, पी ला.
सोळा. कोणतं अक्षर झालं? सी ए पी. आणि मग हे अक्षर मी आता एकत्र करतो, C A P cap. C A P cap. Cap कुठं घालतात? डोक्यात, म्हणून डोक्यात ठेवायचं कॅप. सहावा प्रश्न आहे, आरच्या डावीकडील नववे अक्षर कोणते? बघा आर कुठे इथं, आणि त्याच्या काय सांगितलं त्यांनी? डावीकडील. मग आता डावीकडील म्हणल्यानंतर कोणतं यायला पाहिजे बरं? आरच्या डावीकडील अक्षर विचारलेलं आहे. मग विचार करा, आर डावीची बाजू म्हणजे कोणती घ्यायला सांगितली? आपली स्वतःची <coughs> डावी बाजू. मग आता मोजा, आर पासून कुठपर्यंत? इथपर्यंत आलात तर काय होईल? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. कोण आलं? आय. कोण आलं? आय. कळलं का? आरच्या डावीकडील अक्षर जे आहे ते इकडून मोजत गेलात तरी सुद्धा किती येतंय बघा बरं डावीकडं. इकडून हे पाच, हे तीन, आठ आणि हा एक नऊ, म्हणजे आयच येतोय. कळलं? आता सातवा प्रश्न बघा, वरील इंग्रजी अक्षरमाला पाहून खालील पर्यायातील गटात न बसणारा पर्याय ओळखा. गटात न बसणारा पर्याय ओळखायचा आहे, लक्ष द्या इकडं. एच, एच किती क्रमांक आहे एच चा रे बघा, हे दहा, नऊ, आठ, म्हणजे एच चा क्रमांक किती झाला बाबा? नऊ, आठ. डब्ल्यू, डब्ल्यू कुठे हे बघा डब्ल्यू, इथं वाय चा पंचवीस आहे, एक्स चा चोवीस म्हणलं डब्ल्यू चा किती येणार रे? तेवीस. पी बघा, पी इथं ओ चा पंधरा आहे, म्हणजे पी चा किती झाला रे? सोळा. इकडं सी, इथं बघा सी चा किती रे? तीन. आता ह्यांच्यातून वेगळा पर्याय ओळखायचा आहे आपल्याला. काय करायचंय? वेगळा पर्याय ओळखायचा आहे. <coughs> मग कसं ओळखणार, कोण सांगल? हा आठ आहे की ना, आठ हा दोनचा घन आहे. काय आहे? दोनचा घन आहे. त्याच्यानंतर तीन ही एक संख्या आहे. तेवीस, तेवीस ही एक काय आहे? ती पण संख्या आहे. बरं, कुठली संख्या आहे आठवती का?
मूळ संख्या.
तीन, तीन आणि तेवीस मूळ संख्या आहे. आणि आठ संख्या कोणती आहे? समसंख्या आहे, ती तिचा घन आहे. त्याच्यानंतर सोळा, सोळा ही संख्या चारचा काय आहे?
वर.
वर्ग आहे. सोळा ही संख्या कोणाचा वर्ग आहे? चारचा. याचा अर्थ उलटा घेतला आपण तर सोळाचं वर्गमूळ किती निघतं? चार. तीनचं वर्गमूळ निघत नाही, तेवीसचं वर्गमूळ निघत नाही आणि आठचंही वर्गमूळ निघत नाही. म्हणजे सगळ्यात वेगळा तिसरा पर्याय पी नंबरचा. कळलं? बोला किती नंबरचा?
अशा प्रकारे हा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि त्याचबरोबर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद.